Hey all, welcome back to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गावरान पद्धतीने झणझणीत फिश करी. ही फिश करी तुम्ही तुमच्या घरी जर कोणी पाहुणे रावळे आले असतील तर तुम्ही त्यांना ही रेसिपी यूज करून तुम्ही त्यांना खुश करू शकता. तर चला मग आपण वेळ न वाया घालवता ही रेसिपी स्टार्ट करूयात. ह्या रेसिपीसाठी मी राऊ फिश घेतलेली आहे. हे बघा, मी हे राऊ फिश स्वच्छ पाणी 2-3 स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि हे त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत. तुम्ही बघू शकता, मी फिश स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे राऊ फिश. चला तर मग आपल्याला फिश करीसाठी लागणारे साहित्य मिक्सर करून घेऊयात. मी अर्धी अर्धी वाटी खोबऱ्याचं खीस घेतलेला आहे, पाव वाटी अद्रक कापून घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. ते एवढं सगळं मिश्रण मिक्सर करून घ्यायचं आहे. नंतर सेपरेट एक टोमॅटो कापून घेतलेला तो वेगळा मिक्सर करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही मिक्सर करून घेतलेली आहे मी. गॅस ऑन करून कढई गरम करायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल ॲड करायचा. 4 टेबलस्पून तेल ॲड केल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो पेस्ट केलेला आहे हिरवा तो ॲड करायचा. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचा पेस्ट ॲड करायचा आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा. अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचा. असा कलर येईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. त्यानंतर आपण जे टमॅटोचं पेस्ट केलेला होता तो पेस्ट ॲड करून त्याला अजून एकदा परतून घ्यायचा, जेणेकरून टमॅटो पण व्यवस्थित शिजून जाईल. हे बघा, आपला टमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद ॲड करायचा आणि अर्धा चमचा मीठ ॲड करायचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ नंतरनं टेस्ट करून ॲड करू शकता. आणि 4 टेबलस्पून लाल तिखट ॲड करायचा. आपली ही झणझणीत करी आहे म्हटल्यावर आपल्याला तिखट जरा जास्तच ॲड करावं लागणार. मी 4 टेबलस्पून ॲड केली आहे, तेवढं बस होईल करीसाठी. हे बघा, आणि ह्या लाल तिखटला सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा.
हे बघा, आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपले फिश ॲड करायचे, बारीक कापून घेतलेले फिश ॲड करायचे आणि मसाल्यासोबत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करायचा. मी 1 ग्लास मिक्सरच्या भांड्यातच ॲड केले, कारण की आपण त्याच्यामध्येच मसाला बारीक केला होता ना, थोडा मसाला होता त्यामध्ये, म्हणून मी 1 ग्लास त्याच्यात पाणी टाकले होते, तेच मी ह्याच्यात ॲड केले. 2 ग्लास ॲड करायचे आहेत अशा प्रकारे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करू शकता, अजून पाणी ॲड करून तुम्ही ग्रेव्ही करू शकता. आणि ह्याला 25 ते 30 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं. हे बघा, आपली फिश करी शिजून झालेली आहे. मग मी नंतर 1 चमचा ओवा घेतली आहे. अशा प्रकारे ओवा हातात घ्यायचा आणि दोन्ही हाताने क्रश करून करीमध्ये ॲड करायचा लास्टला फिश शिजल्यानंतर. हे बघा, ह्या ओव्याने ना करीला एवढी छान टेस्ट येते ना, तुम्ही करूनच बघा, खूप छान टेस्ट येते करीला ओवा टाकल्याने. अशा प्रकारे ओवा टाकायचा आणि गॅस ऑफ करायचा. हे बघा, आपली झणझणीत फिश करी रेडी आहे. किती छान तेल सुटलं आहे वर. ही झणझणीत फिश करी तुम्ही गरम गरम भाकरीसोबत घेऊ शकता आणि तुमच्या प्रियजनांनासुद्धा ही रेसिपी करून देऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.